तिच्यावर अत्याचार कर आणि तिला मारून टाक असं सांगत दौंडच्या एका शाळेतील विद्यार्थ्याने आपल्या मित्राला 100 रुपयाची सुपारी दिली आणि त्यानंतर पुढे जे काही घडलं ते ऐकल्यावर तुम्हीही हादरून जाल. दौंडच्या शाळेतलं हे अख्खं प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊयात पुढील काही मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. जिथे ज्ञानाचे धडे शिकवले जातात अशा शिक्षण क्षेत्रात सध्या विकृतीने कळस गाठलाय. शैक्षणिक क्षेत्राचं पवित्र जपणं शिक्षकांचं काम आहे. मात्र शिक्षकच जर चुकीच्या गोष्टींना पाठबळ देत असतील आणि पाठीशी घालत असतील तर अशा विकृती वारंवार घडत राहतील. अशीच एक घटना दौंड तालुक्यातल्या एका शाळेत नुकतीच घडली आहे. विद्यार्थ्याने पालकांची खोटी सही केली आणि तसं करताना वर्गमैत्रिणीने पाहिलं आणि शिक्षकांना सांगितलं. याचाच राग मनात धरून विद्यार्थ्याने अल्पवयीन विद्यार्थिनीवर बलात्कार करून तिचा खून करण्याची सुपारी दिली. यासाठी त्याने संबंधित विद्यार्थ्याला 100 रुपयांची सुपारीही दिली. मात्र त्या विद्यार्थ्याने याबाबतची माहिती पीडितेला दिली. त्यानंतर पीडितेने तिच्या घरी हा संपूर्ण प्रकार सांगितला. त्यानंतर पीडितेच्या वडिलांनी वर्ग शिक्षक, सुपरवायझरसह मुख्याध्यापकांकडे याबाबत विचारणा करण्यासाठी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांनी योग्य प्रतिसाद दिला नाही. शाळेची बदनामी होऊ नये म्हणून तो प्रकार दडपण्याचा प्रयत्न उलट शाळेने केला. आणि इतकंच नाही तर अल्पवयीन विद्यार्थिनीनेच मुलांची बदनामी केली असं सांगत तिच्या पालकांना तिची शाळा बदलण्याचं देखील सांगण्यात आलं. बुधवारी म्हणजे 22 जानेवारी रोजी दौंडच्या एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेत हा प्रकार उघडकीस आलाय. अखेर फिर्यादींनी दौंड पोलिसात धाव घेतली. पोलीस निरीक्षक गोपाळ पवार यांनी महिला सहाय्यक पोलीस निरीक्षकांना चौकशी करण्याचे आदेश दिले. चौकशी दरम्यान मुख्याध्यापकांनी पीडितेवर घाणेरडे आरोप केले. पीडितेने 100 रुपये दिले होते व ती विद्यार्थ्यांची बदनामी करत असल्याचे लेखी जबाब 3 विद्यार्थ्यांसह एका वर्ग शिक्षकाकडून त्यांनी घेतले होते. तसेच मुलीनेच विद्यार्थ्याला 100 रुपये दिल्याचंही शिक्षकांनी सांगितलं. हे गंभीर प्रकरण लपवण्यासाठी आणि शाळेची बदनामी टाळण्यासाठी मुख्याध्यापक व 2 शिक्षकांनी कटकारस्थान केलं. त्यामुळे पीडितेचे मानसिक व शैक्षणिक नुकसान झाल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आले. या प्रकरणी शाळेच्या मुख्याध्यापकांसह वर्गशिक्षक व शिक्षिका अशा तिघांवर दौंड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. खोटारडेपणा उघड केल्याच्या रागातून हे 15 वर्षाच्या मुलाने केलेलं हे सुपारीकांड आहे. छोट्याशा कारणाचा राग मनात धरून सूड उगवायचा असेल तर मुलीचा बलात्कार करायला हवं, हे 15 वर्षाच्या मुलाच्या मनात येणं हे आपल्याला वारंवार घडणाऱ्या आपल्या सभोवतालच्या घटनांवर आणि व्यवस्थेवर प्रश्न उपस्थित करणार आहे. आणि कहर म्हणजे शाळेची बदनामी नको म्हणून मुख्याध्यापकांनी उलट मुलीला धाक दाखवून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत हलगर्जीपणा दाखवलाय. अशा कृत्याला पाठीशी घालण्याने संबंधित मुलांना गुन्हा करण्यास आणखी प्रोत्साहन दिल्यासारखंच आहे. हे एक प्रकारे संबंधित मुलीला नैसर्गिक न्याय नाकारणं आहे. ही यातली सर्वात जास्त गंभीर बाब आहे.